अनुस्वार याचा अर्थ काय? समोरून झालेला उच्चार चुकीचा आहे, पाठीमागून नंतर झालेला उच्चार अगदी बरोबर आहे, उच्चारावर स्वार होणारा उच्चार हे सुद्धा बरोबर आहे, उच्चारानंतर येणारा दीर्घ उच्चार मात्र म्हणता येणार नाही, हे चुकीचं आहे. म्हणजेच ब आणि क बरोबर आहे आणि आपलं उत्तर असेल ब आणि क बरोबर. आता बघा, अनुस्वार याचा अर्थ काय होतो? मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की अनु म्हणजे नंतर येणारा, अनु म्हणजे नंतर येणारा, ठीक आहे. तर अनुस्वार म्हणजे नंतर आलेला, नंतर स्वार झालेला, बरोबर आहे. काय होतंय, स्वरादी जे आहे त्या स्वरादीमध्ये जो शिरोबिंदू असतो, ठीक आहे, त्या शिरोबिंदूचा उच्चार होण्याच्या आधी कुठला तरी स्वर यावा लागतो. मग हा शिरोबिंदू म्हणजे हे स्वरादी नंतर त्याच्यावर स्वार होत असतात, त्याच्यानंतर येत असतात. लक्षात घ्या मित्रांनो, विद्यार्थी कन्फ्यूज होतात. हा अणु जो आहे, हा अणु म्हणजे ॲटम ज्याला म्हणतो आपण, भौतिकशास्त्रामधला अणु, ठीक आहे. आणि हा अणु म्हणजे नंतर येणारा, अनुज लहान भावाला म्हणतो आपण, नंतर जन्मलेला. आणि हा अणु जो आहे ॲटम, हा भौतिकशास्त्रातील हा मूलद्रव्याचा सूक्ष्मतम कण, जो मूलद्रव्याचे सर्व गुणधर्म दाखवतो आणि रासायनिक अभिक्रियेत भाग घेतो. म्हणून हा अणु आणि हा या अणुमध्ये फरक लक्षात ठेवा. मग या अणूचा उच्चार काय होतो? नंतर येणारा, नंतर स्वार होणारा. ओके, आणि म्हणून आपलं उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय. ठीक आहे.